नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या नवीन एपिसोडमध्ये. माझं नाव डॉ. गिरीश आणि तुम्ही बघत आहात डॉ. गिरीश पॉडकास्ट. मित्रांनो, vitamin B twelve मध्ये शाकाहारी चांगलं का मांसाहारी आहार चांगला यावर मी नेहमीच वाद होताना बघतोय आणि ह्याच प्रश्नांवरती उत्तरं घेऊन मी या व्हिडिओमध्ये येत आहे. vitamin B twelve मध्ये आपण शाकाहारी आणि मांसाहारी ह्याचा तर वाद आपण बघतोच, पण त्याच्यामध्ये ही चढाओढ लागलेली असते की शाकाहार बेटरच आहे, मांसाहार चांगलाच आहे किंवा वाईट आहे, असे लोकांमध्ये दोन गट पडलेले आहेत. तर ह्या व्हिडिओच्या मार्फत आपण ह्या जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत की कुठल्या आहारामध्ये vitamin B twelve कसं आहे, काय आहे. लक्षात घ्या, सोशल मीडियावरती vitamin B twelve वरती बरेच काही चुकीची माहिती सुद्धा तुम्हाला बघण्यात मिळत असेल. त्याही चुकीच्या माहितींना मी या व्हिडिओमध्ये करेक्ट करणार आहोत. आणि दोन महत्त्वाच्या प्रश्नांवरती मी आज चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, आपल्या जेवणातून vitamin B twelve आपल्याला पुरेसं मिळतं का? आणि दुसरा प्रश्न आहे, vitamin B twelve साठी शाकाहारी आहार का मांसाहारी आहार चांगला आहे? ओके, तर पहिला प्रश्न आपण घेऊया मित्रांनो, आपल्याला जेवणातून पुरेसं vitamin B twelve मिळतं का? ह्या प्रश्नाचं उत्तर मिळण्याआधी मी तुम्हाला vitamin B twelve चं रेकमेंडेड डायटरी अलाउन्सबद्दल सांगणार आहे. रेकमेंडेड डायटरी अलाउन्स, ज्याला आपण शॉर्टमध्ये आर डी ए म्हणतो, याचा अर्थ आपल्याला डेली रोज vitamin B twelve किती लागतं ह्याच्यावर पहिले मी तुम्हाला माहिती देणार आहोत. तर प्रौढांमध्ये स्त्री असो वा पुरुष, vitamin B twelve two point four microgram रोज एवढं vitamin B twelve लागतं. स्त्री असो पुरुष असो, प्रौढांमध्ये चौदा वर्षावरील पुढील चौदा वर्षांपेक्षा मोठे असलेल्या प्रौढांमध्ये two point four microgram vitamin B twelve एवढं रोज लागतं. काही गरोदर स्त्रियांमध्ये गरोदर स्त्रियांमध्ये ह्या vitamin B twelve मागणी जरा वाढते आणि टू पॉईंट सिक्स मायक्रोग्राम हे डेली vitamin B twelve गरोदर स्त्रियांना लागतं. काही स्तनपान करणाऱ्या स्त्रियांना, जे आपल्या बाळाला दूध पाजतात, अशा स्त्रियांना vitamin B twelve मागणी आज आणखी वाढते. त्यांच्यामध्ये टू पॉईंट एट मायक्रोग्राम एवढं रोज vitamin B twelve लागतं. आता लहान मुलांमध्ये त्यांच्या वय आणि वजनाच्या हिशोबाने vitamin B twelve मागणी कमी जास्त होत असते. पण चौदा वर्षाखालील लहान मुलांमध्ये अंदाजे ए one point two to one point five microgram एवढं vitamin B twelve लहान मुलांना लागतं. आणि चौदा वर्षावरील लोकांना आपण पकडलं सांग मगाशी सांगितलं टू पॉईंट फोर मायक्रोग्राम एवढं रोज vitamin B twelve लागतं.
मित्रांनो, आता तुमच्या एक लक्षात आलं असेल की आपण जरी मांसाहारी खात असलो तरी सुद्धा आपल्या प्रत्येकाच्या घरात काय रोज मांसाहार बनतो का? नाही बनत. आपल्याकडे चालीरीतीनुसार आपण एकतर रविवारी मांसाहार करतो किंवा पाहुणे आले तर मांसाहार करतो. कारण हे आपल्यासारख्या मध्यमवर्गीय माणसांना रोज परवडणारं सुद्धा नाहीये, खिशाला आणि पोटालाही. आपल्यातले बरेच जण कामामध्ये इतके व्यस्त असतात की त्यांना रोज व्यायाम करायला सुद्धा वेळ मिळत नाही. त्यामुळे त्यांनी जरी रोज मांसाहार केला तरी त्यांना ते पचवायला जड वाटतं. त्यामुळे रोज स्वतःहून लोकं मांसाहार करायला नको म्हणतात. तर मी असं म्हणेन, जरी आपण मांसाहार करणारे असलो तरी जास्तीत जास्त अंशतः का होईना आपण सर्वच शाकाहारी आहोत. कारण आपण कधी ना कधीतरी रोज चपाती, भाजी, डाळ, भात हे व्हेजिटेरियन म्हणजे शाकाहारी जेवणच जेवतो. तर तुमच्या लक्षात हे आलं असेल की जरी आपण मांसाहार करतो तरी काय रोज करत नाही. ओके. आणि आतापर्यंत तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की आपल्याला जेवणातून पुरेसं vitamin B twelve मिळतं का? तर माझं सांगणं आहे, जर आपण फक्त शाकाहारी जेवण जर करत असेल तर त्याच्यामधनं vitamin B twelve मिळणं थोडंसं शक्यता फारच कमी होऊन जाते, असं मला सांगणं आहे. आणि जर मांसाहार तुमच्या रोज खाण्यामध्ये असेल तर तुमची शक्यता बेटर होते, तुमची चान्सेस बेटर होतात की तुम्हाला vitamin B twelve हे आहारातनंच बऱ्यापैकी मिळून जातं. तुम्हाला यासाठी वेगळे कुठले सप्लिमेंट बऱ्याच बऱ्याचदा घ्यायची गरज पडत नाही. पण ह्यासाठी सुद्धा वय, त्यांचे पेशंटचे आजार हे पण कारणीभूत असतात. त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची सप्लिमेंट लागू शकतं. तर तुमच्या लक्षात आलंय की शाकाहारी आहारातनं आपल्याला vitamin B twelve बऱ्याचदा पूर्णपणे मिळत नाही मिळत नाही. तर का मिळत नाही? तर मी व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे काही शाकाहारी आणि मांसाहारी अन्नपदार्थ तुम्हाला सांगतो आणि त्यामध्ये अंदाजे काय किती vitamin B twelve आहे त्याची तुम्हाला एक बऱ्यापैकी आयडिया देतो. तर काही शाकाहारी सोर्सेस, शाकाहारी काही अन्नपदार्थ आहे याच्यामध्ये vitamin B twelve मिळतं, ते म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ म्हणजे पनीर, दही, चीज. आता हे दूध आपण रोज खाण्यामध्ये, चहामध्ये वगैरे वापरतो, कधी-कधी खाण्यामध्ये वापरतो, पण दूध आपलं एवढं रेग्युलर खाण्यापिण्यामध्ये, प्रॉपर जेवणामध्ये दूध फार आपण कमी खातो. ओके. आणि पनीर पण आपल्या रोज खाण्यामध्ये येत नाही. दही आपण बऱ्यापैकी रोज खातो, पण ते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खातो बऱ्याचदा. चीज हे आपल्या रोजच्या खाण्यामध्ये येत नाही आणि मराठी डाएटचा भाग, मराठी आहाराचा भाग चीज हा पारंपरिकरित्या नाही आहे. ओके. शिताके मशरूम्स, आता हे मी अ, मशरूम म्हणजे रेग्युलर मशरूम नाही आहेत, हे शिताके मशरूम्समध्ये vitamin B twelve अ, काही प्रमाणामध्ये आढळतं.
काही फोर्टिफाईड सोयाबीनचं दूध, सोया मिल्क ज्याला म्हणतो आपण, किंवा फोर्टिफाईड बदामाचं दूध ज्याला आपण ऑल्मंड मिल्क किंवा अल्मंड मिल्क असं प्रोनाऊन्स करतो, ह्याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन डी बऱ्याच प्रमाणामध्ये बऱ्यापैकी मिळतं. चिया सीड्स ज्याला आपण मराठीमध्ये सब्जा असं म्हणतो, ह्याचं ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी फारच कमी प्रमाणामध्ये असतं आणि ते असून नसल्यासारखं असं समजून चला. ते काही आपल्याला पुरेसं vitamin b12 मिळत नाही आणि आपण सब्जा काय असं भरपूर खात नाही. ओके, आपल्या रोजच्या आहारातला तो सब्जा हा भाग नाहीये. ठीक आहे, त्यामुळे बऱ्याचदा लोकांना त्याच्यातनं vitamin b12 मिळायची अपेक्षा फारच कमी आहे. आणि मला पण सजेशन राहील तुमचं तुम्हाला की तुम्ही vitamin b12 यातनं घ्यायचा प्रयत्न करू नका. बाकीचे पण बरेच पदार्थ आहेत. काही फळांमध्ये तुरळक प्रमाणामध्ये vitamin b12 असून नसल्यासारखं आहे. फळांची नावं सांगतो: सफरचंद, केळी, स्ट्रॉबेरीज, ब्लूबेरीज, किवी, पेरू, आंबा, काही ड्रायफ्रुट्स ऑब्व्हियसली. तर vitamin B b12 फारच तुरळक प्रमाणात ह्याच्यामध्ये आहे. तर तुमच्यातले जे लोक रोज फळांवरती खूप इम्पॉर्टंट समजतात त्यांनी हे त्यांना मी सांगू इच्छितो की vitamin b12 मिळवण्यासाठी तुम्ही फळं आहारामध्ये प्लीज घेऊ नका. बाकीचे सोर्सेस मेजर आहेत, फळांमध्ये फार कमी प्रमाणात आहे vitamin b12. आणि तुम्हाला तुमचं डेली रिकमेंडेड डायटरी अलाउन्स, रोजचं लागणारं vitamin b12 हे फळातनं मिळणं तरी फारच मुश्किल आहे. ओके, मांसाहारी पदार्थ तुम्हाला मी काही सांगतो. ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे चिकन आणि मटनमध्ये कलेजी, अंडी, अंड्यामधला जो येलो पार्ट असतो, जो पिवळा पार्ट असतो, त्याच्यामध्ये vitamin b12 असतं. त्याच्यामध्ये बाकीचे पण काही बराच पौष्टिक तत्-, पदार्थ असतात, पौष्टिक तत्व असतात, ज्याला vitamin b12 झालं, आयर्न, मॅग्नेशियम, कॅल्शियम हे काही, अ, मिनरल्स त्याच्यामध्ये आलेत. तर अंडी बऱ्याचदा लोकं पिवळं बलक काढून फेकतात. लोकांमध्ये गैरसमज आहे की, अ, याच्यामध्ये खूप वा-, बॅड कोलेस्ट्रॉल असतं, असं काही नाही आहे. जिममध्ये काही लोकांना त्याची गरज नसते म्हणून ते लोकं काढून साईडला ठेवतात, त्यांना त्यातनं प्रोटीन घ्यायचं असतं म्हणून काही लोकं त्यातनं घेतात. आणि त्यातनं ही थोडीशी मला असं वाटतं अफवा उठली की नाही बाबा वाईट, अ, येलो पार्ट वाईट असतो. अंड्यामधला येलो पार्टमध्ये vitamin b12 असतं, व्हिटॅमिन डी असतं, बाकीचे मिनरल्स असतात, ब-, बरेच महत्त्वाचे पौष्टिक तत्व असतात आणि ते तुम्ही खाल्लं पाहिजे. राहिला पार्ट त्याच्यामधला कोलेस्ट्रॉलचा, कोलेस्ट्रॉल, अ, त्याच्यामध्ये जे असतं ते जास्ती प्रमाणात नसतं, ते गरजेचं असतं. कोलेस्ट्रॉल जास्ती झालं तर प्रॉब्लेम आहे, नाहीतर कोलेस्ट्रॉल एक आपल्या शरीरातला महत्त्वाचा घटक आहे. कोलेस्ट्रॉलबद्दल आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला याच्याबद्दल माहिती मिळणार आहे, पण थोडक्यात सांगतो. आणि त्याच्या अंड्यामध्ये लायकोपिन नावाचा एक एन्झाईम असतो जो तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल बर्न करायला खरंच मदत करतो. त्यामुळे अंडं हे खायचं तर पूर्ण खा, येलो काढून फेकू नका, पिवळा पार्ट यातलं बलक फेकू नका.
ओके. काही मी सांगितलं चिकन, मटन त्यातलं कलेजी पार्टमध्ये पण असतं, अंड्यांमध्ये असतं, खास करून पिवळ्या पार्टमध्ये, माशांमध्ये काही असतं. ओके. आणि बऱ्यापैकी ह्या मांसाहारातल्या अ, अन्नपदार्थांमुळे तुमच्या व्हिटॅमिन बी बाराचं रोजचं जे लागणारं व्हिटॅमिन B twelve आहे, रोजचा पुरवठा आहे, तो बऱ्यापैकी या जेवणातनं तुम्हाला मिळू शकतो. मगाशी तुम्ही माझ्याकडनं दोन शब्द, एक शब्द ऐकला फोर्टिफाईड. ओके. दोन अ, फोर्टिफाईड सोयाबीन मिल्क आणि फोर्टिफाईड अ, आल्मंड मिल्क ह्याबद्दल मी मगाशी बोललो. तर फोर्टिफाईड म्हणजे काय? फोर्टिफाईड म्हणजे एखाद्या अन्नपदार्थामध्ये जेव्हा एखादं पौष्टिक तत्व कमतरता असते, ते वरून त्याच्यामध्ये ॲड केलं जातं कृत्रिमरित्या. ओके. ह्या प्रोसेसला आपण फोर्टिफिकेशन किंवा फोर्टिफाईड म्हणतो. मगाशी उदाहरण सांगितलं फोर्टिफाईड सोया मिल्क किंवा सोयाबीन मिल्क आणि फोर्टिफाईड बदामाचं अ, दूध किंवा बदाम आल्मंड मिल्क. ओके. तर हे फोर्टिफिकेशन तुम्हाला मी सांगितलं. तुमच्या आता पण लक्षात आलंय की व्हेजिटेरियन सोर्समध्ये जे रिकमेंडेड डेली लागणारं vitamin B twelve आहे ते फार कमी प्रमाणात आहे आणि बऱ्याचदा आपल्या आहारात हे सांगितलेले पदार्थ येत नाहीत. व्हेजिटेरियनचं सांगतोय मी. नॉन व्हेजिटेरियनमध्ये सुद्धा आपण रोज काही खात नाही. ओके. त्यामुळे सुद्धा बऱ्याचदा व्हिटॅमिन बी बाराची कमतरता ही व्हेजिटेरियन लोकांमध्ये तर होतेच होते, पण नॉन व्हेजिटेरियन लोकांमध्ये पण होते. परंतु व्हेजिटेरियन लोकांमध्ये जास्त असते, शाकाहारी लोकांमध्ये जास्त प्रमाणात बी बाराची कमतरता होते कंपॅरेटिव्हली नॉन व्हेजिटेरियन लोकांमध्ये. ओके. दुसरा प्रश्न मगाशी मी तुम्हाला म्हणलो व्हिटॅमिन B twelve साठी शाकाहार चांगला का मांसाहार चांगला? ऑब्व्हियसली आता तुमच्या लक्षात आलं असेल की रिकमेंडेड डेट डायटरी अलाउन्स हे मांसाहारामध्ये बेटर आहे, तर मांसाहार हा बेटर आहे. याचा अर्थ असा आहे का की शाकाहारी लोकांनी मांसाहारी झालं पाहिजे? नाही. ज- मी माझ्या पेशंटला जर धार्मिक कारणामुळं किंवा त्यांच्या चालीरीत्यांमध्ये जर ते फॉलो करत असतील शाकाहार, त्यांना मी कधीच फोर्स करत नाही. त्यांना मी हे सांगतो की तुम्ही तुमच्या व्हेजिटेरियन आहारातनं, शाकाहारातनं तुम्ही vitamin B twelve मिळवायचा प्रयत्न करा, पण श- तुमच्यामध्ये व्हिटॅमिन बी बाराची शक्यता, कमतरतेची शक्यता ही वाढते आणि त्यामुळं सहा महिने ते वर्षातनं एकदा तरी vitamin B twelve तुम्ही चेक करत जा. ओके. आणि हेही लक्षात घ्या की रोज जर नॉनव्हेज खात असाल आणि तुम्ही व्यायाम करत नसाल तरी व्हिटॅमिन बी बाराच्या ॲब्झॉर्प्शनमध्ये फरक पडतो. जर vitamin B twelve नुसतं अन्नातलं गेलं म्हणजे शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होतंयच का? जर तुम्ही व्यायाम करत नसणार, रात्री वेळेवर झोपत नसणार, स्ट्रेसफुल लाईफ जगत लाईफ जगत असणार, अ, व्यसन करत असणार, दारू सिगरेट पिण्यामध्ये येत असेल, तर हे सगळे तुमच्या व्हिटॅमिन बी बाराच्या ॲब्झॉर्प्शनला, तुमच्या पोटामधल्या ॲब्झॉर्प्शनला अडचणी निर्माण करू शकतात. आणि तुम्ही जरी किती वरनं छान आहार घेतला तरी वि- मांसाहाराबद्दल बोलतोय मी, तर तरीसुद्धा व्हिटॅमिन बी बाराची कमतरता तुमच्यामध्ये होऊ शकते.
ओके. तर मांसाहारी खाणाऱ्या लोकांनी असं नका समजू की मी रोज जरी चिकन खातोय किंवा रोज मी अंडी खातोय दोन, तीन, चार तरी नाही. नाही, तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलवर सुद्धा काम करणं तेवढंच गरजेचं आहे. रात्री वेळेवर झोपणं, दहाच्या आसपास झोपणं, दहा नंतर उशिरा जागू नका. रिसर्चनुसार साडेदहा नंतर जागणाऱ्या लोकांमध्ये हृदय रोगाचं प्रमाण बऱ्याच पटीने वाढतं. मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघा. आपण एक म-, महत्त्वाचा व्हिडिओ बनवला होता व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या, अ, कमतरतेमुळे काय काय लक्षणे आहेत, त्याचे काय काय भयानक परिणाम आहेत आणि त्यावर मी उपाय त्या व्हिडिओमध्ये जाऊन सांगितलाय. तुम्ही बघितलाय, अ, तुम्ही बघितला असेल तर प्लीज तुम्ही त्या व्हिडिओला लाईक करा आणि जर नसेल बघितला व्हिडिओ जाऊन बघा. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तर मिळाले आहेत की आपल्या जीवनातून व्हिटॅमिन बी ट्वेल्व पुरेसं मिळतं का, आणि दुसरं व्हिटॅमिन बी ट्वेल्वसाठी लागणारा शाकाहारी आहार का मांसाहारी आहार चांगला आहे. ओके, एक लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या एज, जेंडर, ओके, ह्या इतर गोष्टीनुसार झालेल्या आजारांनुसार तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची सप्लिमेंटची गरज लागते की नाही हे तुमच्या डॉक्टरांना भेटून तुम्ही ठरवायचं. ओके, स्वतःहून जाऊन ब्लड टेस्ट जरी तुम्ही केली असेल आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व जर तुमचं कमी निघालं असेल तर it is always better to go to a doctor. भेट एका डॉक्टरांना जाऊन भेटणं कधीही उत्तम असतं, कारण काही डोस कुठला द्यायचा, इंजेक्शन द्यायचं का गोळ्यामध्ये द्यायचं का कॉम्बिनेशन द्यायचं का सिरप पण ॲड करायचं, असे बऱ्याच गोष्टी असतात. तर डॉक्टर तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगतात की व्यायाम करायचा तर कुठला करायचा, काय करायचा, कसा करायचा, झोप घेताना काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, अ, तुमच्या आहारामध्ये काय गोष्टींचा समावेश केला पाहिजे, तुमचं काम मॅनेज करताना, स्ट्रेसेस मॅनेज करताना काय गोष्टी केल्या पाहिजे, तुम्ही तुम्ही लाईफमधल्या कुठल्या व-, अ, वयोमानात आहात त्या हिशोबाने तुमचं बी ट्वेल्व, अ, वयोमानानुसार कमी होतंय का तुमच्या लाईफस्टाईलमुळे होतंय, त्याचा सगळा अंदाज डॉक्टर घेतात. हे एखाद्या medical वाल्यावर डायरेक्ट जाऊन तो अंदाज घेत नाही, तो तुम्ही गोळ्या मागितल्या तुम्हाला देतो. ठीक आहे, स्वतः गोळ्या घेणं अशा वेळेस थोडं प्रॉब्लेमॅटिक असू शकतं, बऱ्याचदा ते करेक्ट होत नाही, कुठल्या गोळ्यांचे साईड इफेक्ट होतात नाही होतात हे तुमच्या लक्षात येत नाही. त्यामुळे डॉक्टरांना जाऊन त्यांच्याकडनं व्यवस्थित सल्ल्याने व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे सप्लिमेंट्स घेणं कधीही उत्तम आहे. ओके, आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व तुमच्यासाठी खरंच का महत्त्वाचं आहे एक लक्षात घ्या. मी तुम्हाला एक व्हिडिओ संपवताना एक केस सांगतोय. माझ्या माहितीतले एक कार्डिओलॉजिस्ट आहेत, अ, खूप, अ, विख्यात कार्डिओलॉजिस्ट आहेत. त्यांनी खूप सुंदर केस सांगितली. पस्तीस वर्षाचा एक तरुण मुलगा, एकदम healthy body, fit body, muscular, Salman Khan सारखा दिसणारं व्यक्तिमत्व, व्यसन करत नाही, दारू नाही, काही नाही, रात्री वेळेवर झोपतो, एकदम आयडियलिस्टिक लाईफ, फॅमिलीला बघतो, वडील आई वडिलांची काळजी घेतो, सगळं व्यवस्थित चाललंय लाईफमध्ये. फॅम-, अ, एका मुलाचा बाप आहे तो. सडनली तो कार्डिओलॉजिस्टला एक दिवशी फोन करतो आणि म्हणतो की सर माझ्या छातीत दुखतंय. कार्डिओलॉजिस्टनी त्याला सगळे सिम्पटम विचारल्यानंतर त्यांना असा अंदाज आला की याला कदाचित अटॅक आला असावा, हार्ट अटॅक आला असावा, म्हणून त्यांनी त्याला हॉस्प-, कुठे असेल तिथून निघून ये बाबा पटकन हॉस्पिटलमध्ये असं सांगितलं.
हॉस्पिटलमध्ये तो जसा तो दारामध्ये आला तसा तो दारामध्येच कोसळला आणि तिथेच तो बेशुद्ध पडला. नशिबाने डॉक्टर दाराजवळच उभे होते. त्यांनी त्यांच्या टीमने त्याला आत नेला, पटकन त्याच्यावर उपचार चालू केले. त्याच्या हार्टमध्ये काही ब्लॉकेजेस आढळले आणि त्याच्यावरती अँजिओग्राफी होऊन त्याची अँजिओप्लास्टी करावी लागली. ओके. नशिबाने तो वाचला. पेशंट चांग कमी वय होतं त्याचं. तर तुम्ही म्हणाल एवढा आयडियलिस्टिक माणूस, ह्याच्यामध्ये हार्ट अटॅक आला कसा? तर त्याची केस स्टडी जेव्हा त्यांनी डॉक्टरांनी पूर्ण बघितली, त्याच्यामध्ये सातत्याने व्हिटॅमिन B12ची कमतरता आढळली होती. एक लक्षात घ्या. ओके. तर एवढा आयडियलिस्टिक माणूस, एवढा सरळ मार्गे राहणाऱ्या माणसामध्ये जर व्हिटॅमिन B twelve कमतरता सातत्याने येते, तर त्याच्यामध्ये हृदयरोगाचं होण्याचं प्रमाण तुम्ही बघितलं आता या उदाहरणावरनं. ओके. प्रत्येकाला होईल असं नाहीये, पण ते कधी होईल, काय होईल याची कोणी सांगू शकत नाही. So prevention is always better than cure हे आपण शाळेत शिकलोय. तर vitamin B twelve तुम्ही वेळोवेळी चेक करत राहा आणि कुठल्याही प्रकारच्या आजारांपासून जर तुम्हाला लांब राहायचं असेल तर vitamin B twelve आणि व्हिटॅमिन डी वारंवार चेक करून त्याच्यावर उपचार घेत जा. ओके. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ह्या ज्या माहिती मी medical माहिती तुमच्यापर्यंत आणतोय त्याच्यामागे आपला खूप मोठा अभ्यास आहे. आपण अभ्यास करून रीतसरपणे तुमच्यासमोर ह्या गोष्टी मांडतो आणि तुमचा सपोर्ट जर असेल, तुमचा सपोर्ट मला मिळाला तर मी ही जास्तीत जास्त अभ्यास करायची इच्छा बाळगतो आणि तुमच्यापर्यंत हे नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर माहिती मांडायची इच्छा राखतो. मित्रांनो, प्लीज सपोर्ट. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.